भारताचे परराष्ट्र सचिव विनय कात्रा यांनी सांगितले की माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक देवाणघेवाण आर्थिक गुन्ह्याचा व गुन्हेगाराचा छडा लावणे आदी क्षेत्रामध्ये सहकार्य करण्यासाठी भारत व कोणत्या देशासोबत करार केला आहे पहिला ऑप्शन आहे ओमान दुसरा आहे नेपाळ तिसरा बांगलादेश चौथा आहे श्रीलंका योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक ओमान नवी मुंबईच्या डी वाय पाटील स्टेडियम खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशा कोणत्या देशाचा तब्बल तीनशे सत्तेचाळीस धावांनी पराभव केला महिला क्रिकेट क्रिकेटील हा सर्वात मोठा विजय नोंदवण्यात आलेला आहे पहिला ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया दुसरा इंग्लंड तिसरा आहे बांगलादेश चौथा आहे श्रीलंकाचं योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन इंग्लंड कोणत्या बँकेने रुपे कार्डवर यू पी आय व्यवहाराची सुविधा सुरू केली आहे पहिला ऑप्शन आहे एस बी आय दुसरा एच डी एफ सी तिसरा आय सी आय सी आय आणि चौथा एक्स एक्सेस योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन आय सी आय सी आय राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्यातर्फे आयोजित के आयोजित कोणत्या ठिकाणी पुस्तक महोत्सवाचे सोळा डिसेंबर रोजी उद्घाटन केले उद्घाटन झाले पहिला ऑप्शन आहे सुरत दुसरा आहे चेन्नई तिसरा आहे पुणे चौथा आहे मुंबई योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन पुणे नुकतेच रमण सिंह यांची कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे पहिला ऑप्शन आहे छत्तीसगड दुसरा उत्तराखंड तिसरा अरुणाचल प्रदेश चौथा आहे उत्तर प्रदेश योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक छत्तीसगड कुशल कामगाराच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी एन एस डी सी ने अलीकडेच कोणासोबत सामंजस्य करार केलेला आहे पहिला ऑप्शन आहे सौदी अरेबिया दुसरा ने पार, तीसरा है अरेबिया। आहे नेपाळ तिसरा बांगलादेश चौथा आहे श्रीलंका योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक सौदी अरेबिया पी एम मोदींनी स्वरुद्ध मंदिराचे कोठे अनावरण केले जगातील सर्वात मोठे ध्यान केंद्र आहे पहला ऑप्शन है सूरत वारा दे, दुसरा वाराणसी तीसरा कोची चौथा है मुंबई तो योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन वाराणसी अहवालाुसार राज्य तीस टक्के पेक्षा जास्त मुलाम्गू आढ़ है पहला ऑप्शन है महाराष्ट्र दुसरा उत्तराखंड तीसरा केरल चौथा उत्तर प्रदेश योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन केरल राष्ट्रीय पुस्तक न्यास तर्फे आयोजित के आयोजित को सोला डिसेंबर रोजी उद्घाटन के उद्घाटन ऑप्शन है सूरत दुसरा है चेन्नई तीसरा है पुणे चौथा है मुंबई तो योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे